परवाच मी बघितला तुमचा व्हिडिओ पेपरला आहे.
आजी, इकडे बघा, वय किती तुमचं?
65.
65?
हा.
रिक्षा चालवताय?
रिक्षा चालवते.
मग या 65 वर्षात तुम्हाला रिक्षा चालवावं लागते, काय कारण काय?
कारण असल्याशिवाय चालवते का? कारण आहे.
हा हा
काहीतरी दोन्ही बाजू आहे त्या.
दोन्ही बाजू आहेत का?
हाऊस म्हणून बी आणि एक गरज म्हणून बी.
हा. हा हा हा
गरज आहे रिक्षा चालवायची, पैशा पाण्याचा.
हा.
मुलग्यानं रिक्षा घेतली होती.
आज महिला या रिक्षा धंद्याकडे थोडंसं कमी बघतात, काय काय सांगाल त्या महिलांना?
महिलांना सांगेन की भिवू नका, रिक्षा चालवा, चांगला आहे.
हा हा हा.
काय बी कमवून खाया, कुणाची भीती नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आपला ठाम मत करून आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून कष्ट करून खाल्लेलं चांगलं असतं.
हा हा. किती वर्ष झाले, म्हणजे कधीपासून चालवताय तुम्ही?
मी आता या 12 तारखेला 2 महिने होते आता.
2 महिने होतील का?
हो, रिक्षा चालवाय घेतली त्याला.
हा हा हा. कुठलं गाव तुमचं?
माझं गाव नांदगाव.
नांदगाव का?
हा.
मग इथं रिक्षा चालवताय का?
माझा मुलगा आहे इथं वैष्णव सदन म्हणून आहे, पोद्दार शाळेच्या अलीकडे.
हा हा. हा हा.
तिथं माझा मुलगा राहायला आहे. मुलगा माझा ST driver आहे.
असं आहे का?
हा.
वय किती म्हणला तुमचं?
65, आधार कार्डाला 72 वय आहे.
आधार कार्डाला 72 आहे ना, असं 65 आहे.
हा, 61ची जन्मतारीख आहे.
हा, चालतं, ओके.